नमस्कार मित्रांनो, swaragini prem YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपणाला जागृत देवस्थान राणूसंतू आई, संगमनेर खुर्द, संगमनेर तालुका याविषयी आपण थोडक्यात माहिती सांगणार आहोत. काल आम्ही अंजलीच्या माहेरी गेलो होतो. अंजलीच्या घरी आई राणूसंतू आईचे जागृत देवस्थान आहे. येथे भाविक भक्त लांबून लांबून दर्शनासाठी येतात व आईपुढे आपले नवस कबूल करतात. नवसाला पावणारी आई सर्वांचे नवस पूर्ण करते व आपल्या भक्तांना सुखी व आनंदी ठेवते. आई राणूसंतू आई ही रागपसरे कुटुंबियांची कुळदेवता आहे. येथे राणूसंतू आईला प्रसादरूपी गुळ अर्थातच शेरणी वाटप केली जाते. काल अंजलीच्या आईने राणूसंतू आई व सप्तशृंगी माता यांचे नैवेद्य दाखवले. राणूसंतू आईची पूजा अर्चना करून आई राणूसंतू आईला नैवेद्य दाखवून आई राणूसंतू आई तसेच सप्तशृंगी माता यांच्या आरतीचे नियोजन केले व आरती आरती करून झाल्यानंतर अंजली व तिच्या आई तसेच वहिनीने लहान मुली व सुहासनी उपवास करून यांना उपवास सोडवण्यासाठी बसवले. सर्वांना भोजन वाटप करून तसेच त्यांना सर्वांना हळदी कुंकू लावून व त्यांचे दर्शन घेऊन आई सप्तशृंगीचा तसेच आई राणू संतू आईच्या नावाचा जय जयकार करून सर्वांना भोजनास सुरुवात करण्यास सांगितले. सर्वांनी आनंदाने भोजनरूपी प्रसादाचा आस्वाद घेतला, आनंद घेतला. तसेच सर्व भाविक भक्तांनी आई राणू संतू आईचे दर्शन घेऊन आईचा जयघोष केला. पुढे अंजलीच्या वहिनीने सर्व बालिका व सुवासिनी यांना हळदी कुंकू लावून त्या सर्वांचे दर्शन घेतले व राणूसंतू आई तसेच सप्तशृंगी माता यांच्या नामघोषांचा जय जयकार केला व राणूसंतू आई तसेच सप्तशृंगी माता यांचे दर्शन घेतले. आपणालाही जागृत देवस्थान राणूसंतू आईचे दर्शन घ्यायचे असल्यास संगमनेर तालुक्यातील संगमनेर खुर्द येथे आपण येऊन आई राणूसंतू आईचे दर्शन घेऊ शकता.
ए, चिडू नको, पोरबीर म्हणू नको, बस गपचाप. प्रवास नाही येत का तुम्ही? मग काय एकमेकांकडे नका लक्ष देऊ. मला सांगा, पोराला काय पाहिजे? काय नाही, जेवा जेव,
पड पाय.
जेव ना.